गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
गेली पंधरा दिवसापासून आपण सर्वजण बघत आहात की राजूर या गावामध्ये कावीळचं मोठ्या प्रमाणात साथ चालू आहे आणि त्या कावीळच्या साथीमध्ये अनेक लोकांना त्या कावीळची लागण झालेली आहे. खरं तर गेल्या तीन महिन्यापूर्वी आम्ही सर्व सन्माननीय सदस्य व मी स्वतः ह्या ग्रामपंचायतमध्ये ठराव मांडला होता की राजूरच्या टाकीची घाण साफसफाई करावी व त्या टाकीचे सर्व स्वच्छता करून पाणी पुरवठा हा करण्यात यावा. परंतु त्यानंतर बडतर्फ ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास अधिकारी श्री वरपे साहेब यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि हलगर्जीपणा केला आणि त्याचा परिपाक म्हणून आज आम्हाला राजूरकरांना हा सगळा त्रास सहन करावा लागतो. अर्थात यात राजूरच्या या पाणी पुरवठ्याची टेस्टिंग आरोग्य विभागाची नेहमी नेहमी करायची असते, परंतु त्यांनी सुद्धा तीन चार महिन्यापासून या आरोग्य विभागाने ही टेस्टिंग केली नाही आणि त्याला ते सुद्धा जबाबदारी आणि मी सुद्धा माझी एक स्वतःची नैतिक जबाबदारी म्हणून हा राजीनामा मी देत आहे. माझे नेते मधुकर वैभवरावजी पिचड साहेब यांच्या आदेशाने मी आज या ठिकाणी माझ्या उपसरपंच पदाचा राजीनामा देत आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.